मराठा आरक्षणासंदर्भात काल निघाल्या जी आर बद्दल ओबीसी बांधवांची काय प्रतिक्रिया किंवा तुमचं मत काय आहे त्यावर?
प्रथम आम्ही जाहीर निषेध करतो त्या जी आरचा आणि त्या सरकारचा. ओबीसी बांधवांच्या ताटातलं काढून त्यांनी मराठी बांधवांच्या ताटात दिलेलं आहे. असं न करता त्यांनी त्यांना त्यांचं सेपरेट आरक्षण द्यायचं होतं, ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता. आता आम्ही ओबीसी बांधव सर्व रस्त्यावर उतरून आमच्या हक्काच्या लढाईसाठी आम्ही लढत आहोत. सरकारने याची गंभीर दखल घ्यावी व त्यांचा जी आर त्यांनी तातडीने रद्द करावा.
कशा पद्धतीने तुम्ही अ, त्या जी आरचा निषेध केलेला आहे?
जी आर फाडून जाळून पेटवून आम्ही त्या जी आरचा निषेध केलेला आहे.
ओबीसी ओबीसी बांधवांची किंवा ओबीसी नेत्यांची इथून पुढची भूमिका काय असेल?
ओबीसी नेत्याची, ओबीसी बांधवाची इथून पुढची भूमिका जी आहे ते आमचे वरिष्ठ सर्व नेते आज बसलेले आहे बैठक घेत मुंबईमध्ये आणि वरून दिशा ठरवत आहेत. सर्व मंत्री, आमदार सर्व एकत्र येऊन ओबीसी समाजाला सर्व खंबीरपणे साथ देऊन यातून मार्ग कसा काढायचा हे ठरवत आहे व आम्ही आमची दिशा अभ्यासू वृत्तीने करणार आहे, जेणेकरून आम्हाला त्याचा फायदा होईल.
सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी Maratha समाजाला आझाद मैदानावर जाऊन अ, समर्थन केलं, त्याबद्दल तुम्ही त्यांना जाब विचारणार आहे?
धनगराच्या मतावर निवडून येणारे आमदार आम्हाला वाटलं नव्हतं ते एवढ्या लवकर आपला रंग दाखवतील. त्या आमदारांचा मी जाहीर निषेध करते धनगर समाजाच्या ओबीसीच्या वतीने. Maratha बांधवांनी त्याला मतच दिली नाही. ती जो मराठाचे उमेदवार होते ते त्यांची मतं घेतली. धनगर समाजाच्या आमदाराला ओबीसी धनगरांनी मतं दिलेत, मग त्यांनी त्यांच्या पाठीमध्ये का जायचं हा माझा सवाल आहे त्यांना.
पंढरपूर तालुक्यातून धनगर नेता किंवा ओबीसी म्हणून माऊली हलाल माऊली भाऊंना धमकीचे फोन येत आहेत किंवा मारण्याची धमकी दिली जाते.
ज्यांच्या टिंबटिंबमध्ये दम आहे त्यांनी समोर यावं, मग कळतंय त्यांना माऊलीभाऊच्या पाठीमागं किती लोक आहेत आणि किती माता भगिनी आहेत त्यांनी.